पालीच्या महसूल विभागाच्या कर्तव्यदक्ष मंडळ निरीक्षक यांना राज्यस्तरीय रयत सामाजिक प्रतिष्ठानचे स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. बीड प्रतिनिधी. बीड तालुक्यातील पाली या महसूल विभागाच्या कर्तव्यदक्ष मंडळ निरीक्षक शीतलताई चाटे यांना महाराष्ट्र राज्य रयत सामाजिक प्रतिष्ठानचे स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. शीतल चाटेताई या सध्या बीडचे जिल्हाधिकारी मा अविनाशजी पाठक साहेब यांच्या आदेशावरून व निवासी उपजिल्हाधिकारी मा शिवकुमार स्वामी व उपविभागीय अधिकारी श्रीमती कविता जाधव मॅडम व बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या बीड जिल्हा महसूल विभागामध्ये व बीड तालुक्यातील पाली महसूल विभागामध्ये एक कर्तव्यदक्ष मंडळ निरीक्षक म्हणून प्रामाणिकपणे त्या सध्या आपले प्रशासकीय कर्तव्य बजावत आहेत व त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये तसेच तालुक्यामध्ये विविध ठिकाणी त्यांनी तलाठी म्हणून देखील काम करत असताना अनेक लोकांच्या अडीअडचणी बांधावर पडत्या पावसात जाऊन गोरगरीब शेतकऱ्यांना पावसामुळे झालेले नुकसान त्यांना कशी शासनाकडून भरपाई मिळवून देता येईल यासाठी त्यांनी शासन प्रशासन दरबारी झालेल्या पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून मदत कशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्या सातत्याने त्यांच्या कर्तव्यावर प्रामाणिकपणे तलाठी म्हणून आपल्या प्रशासकीय कर्तव्यावर कार्यरत असताना त्यांनी त्यांच्या तलाठी सज्जा भागामध्ये येणाऱ्या सर्व सज्जातील लोकांना न्याय मिळवून देण्याचे कार्य शासन प्रशासन दरबारी केल्यामुळे त्याच एक चांगल्या कामाची पोच पावती म्हणून त्यांचे प्रमोशन होऊन आता त्यांना गेल्या मागच्या वर्षापासून मंडळ निरीक्षक या महत्त्वाच्या महसूल विभागातील पदावर त्यांचे प्रमोशन होऊन त्या सातत्याने मंडळ निरीक्षक एक मोठी जबाबदारी त्या सध्या पाली महसुली विभागाची सांभाळत आहेत. या पाली विभागांमध्ये जे गोरगरीब अल्पभूधारक शेतकरी आहेत तसेच आत्महत्याग्रस्त जे कुटुंब आहेत अशा कुटुंबाला शासनाच्या वतीने मदत मिळवून देण्यासाठी देखील त्यांनी प्रयत्न करून त्यांच्या प्रयत्नाला यश देखील आलेले आहे. अशा अनेक त्यांनी त्यांच्याकडे आलेल्या प्रशासकीय महत्त्वाच्या विषय शासन प्रशासन दरबारी मांडून गोरगरीब वंचित लोकांना.